हे तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कढीपत्ता जो आहे तो भारतीय व्यंजनामध्ये सुगंध आणि स्वाद या दोन गोष्टीसाठी वापरला जातो, पण त्याही पलीकडे जाऊन याचे खूप सारे हेल्थ बेनिफिट आहे. अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी याच्यामध्ये आहे, त्यानंतर फायबर भरपूर असतात त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे डायजेशनमध्ये पण हा हेल्प करतो. नंतर डायबेटिक्स पेशंटमध्ये पण हा हेल्प करतो. केसांसाठी खूप चांगला आहे, म्हणजे बऱ्याच जण याचं तेल तयार करतात. आज आपण या कढीपत्त्याची चटणी बनवतो आहे, कारण बरेच जण काय होते, आपण कढीपत्ता टाकला की तो काढून बाहेर टाकतात, खात नाही. आणि आणि आपण जेव्हा या कढीपत्त्याची चटणी बनवतो ना, तर तेव्हा ते बाहेर काढून ठेवायचं काही ऑप्शनच राहत नाही. चटपटीत ही कढीपत्त्याची चटणी तुम्ही दोन पद्धतीने खाऊ शकता, म्हणजे एक तर ही कोरडी पण तुम्ही खाऊ शकता आणि ओली पण खाऊ शकता. ही चटणी जी आहे ना, तुम्ही इडली, डोसा किंवा समोसासोबत पण खाऊ शकता, इवन ढोकळ्यासोबत खाऊ शकता तुम्ही, किंवा वेगवेगळ्या प्रकारचे पकोडे केले असेल ना तर त्याच्यासोबत पण खाऊ शकता. म्हणजे या चटणीमध्ये आपण असे इन्ग्रेडियंट टाकले आहे ना की त्याच्यामुळे या चटणीची थिकनेस बघा, म्हणजे ही तुमच्या कुठल्याही पदार्थाला अशी लागते. तुम्ही तुमच्या रोजच्या जेवणामध्ये अगदी अर्धा चमचा जरी या कढीपत्त्याच्या चटणीचा वापर केला ना तर तुम्हाला भरपूर फायदा होईल. झाकण लावून आपण हे स्टोअर करू शकतो. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण भारतीय व्यंजनामधला अत्यंत महत्त्वाचा फ्लेवरफुल असा पदार्थ जो इझिली उपलब्ध होतो आणि फ्रीमध्ये मिळतो, तर तो म्हणजे कढीपत्ता. तर आपण मस्त कढीपत्त्याची आज चटकदार चटणी बनवणार आहोत. ते बरेच दिवस चटणी तुमची चांगली राहते, तुम्ही वेगवेगळ्या पदार्थांसोबत ती खाऊ शकता. आपण पटकन रेसिपी बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. आपण जेव्हा कढीपत्ता घेतो ना, चटणीसाठी घ्या किंवा रोजच्या वापरासाठी घ्या, तर कढीपत्त्याची निवड जरुरी आहे, कारण काही काही कढीपत्त्याला खूप सुवास असतो आणि काही काही कढीपत्त्याला बिलकुल खूप कमी असतो सुवास. तर अशा वेळेस सुवास घेऊन बघायचा. म्हणजे काही कढीपत्ता असा असतो ना, तुम्ही नुसतं असा नाकाशी जरी धरला ना तरी तुम्हाला त्याचा सुगंध येतो, आणि काही काही कढीपत्त्याची अशी पानं तोडावी लागतात तेव्हा तुम्हाला सुगंध येतो. तर असं नाकाशी धरल्याबरोबर ज्याचा सुगंध येतो ना, तर अशी कढीपत्त्याची पानं घ्यायची किंवा असा कढीपत्ता निवडायचा, कारण याच्यामध्ये पण भरपूर व्हेरायटी आहे. कढीपत्त्याची चटणी बनवण्यासाठी ना कढीपत्ता छान धुवून घ्यायचा आणि कोरडा करायचा, म्हणजे त्यात पाणी राहायला नको. तर मी हा कढीपत्ता छान धुवून कोरडा करून घेतला आहे. तुम्ही सुकलेला पण घेऊ शकता. म्हणजे काय करायचं ना की आदल्या दिवशी जेव्हा तुम्हाला आता चटणी करायची आहे तर त्याच्या आदल्या दिवशी कढीपत्ता छान धुवून घ्यायचा आणि कोरडा करायचा आणि तो रात्रभर असाच कापडावरती उघडा ठेवून द्यायचा. असेल तर पंख्याखाली ठेवायचं एखाद्या चाळणीमध्ये वगैरे, म्हणजे दुसऱ्या दिवशीपर्यंत तो अगदी चिमून जातो. उन्हात नका वाळवू, सावलीमध्येच वाळवून घ्यायचा. तर आपण बघूया हा कढीपत्ता किती आहे ते. तर आता हे मोजण्यासाठी काय करायचं, तर आपली मुठच वापरायची. तर या मुठीने मी अशा पद्धतीने याच्यात टाकते. हे एक, दोन, आणि तीन. तर आपण आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊ. अर्धा मूठ वगैरे असेल म्हणजे साडेतीन मूठ आपला हा कढीपत्ता आहे. त्यानंतर आपल्याला पुदिन्याची पानं लागणार आहे आणि ही कोथिंबीर. तर सेम प्रोसिजर वाळवण्याची या दोघांसाठी पण करून घ्यायची. तर ही कोथिंबीर जी आहे ते तुम्ही बघू शकता, मी अशा पद्धतीने घेतली. तर एवढी ही कोथिंबीर आहे, ही पण मी त्या पानामध्येच घालून घेते. आणि हाताने घ्याल तर एवढे हे पुदिन्याचे पानं आहे, हे पण याच्यामध्येच टाकून घेऊया आपण. त्यानंतर चटणी बनवण्यासाठी लागणारे इतर साहित्य पाहू. तर हे जे आहे मी टेबलस्पूनने घेतलेलं आहे. हे बघा, टेबलस्पून आहे, म्हणजे आपला जो पोहे खायचा चमचा असतो ना त्या चमच्याने सगळे एक टेबलस्पून म्हणजे दोन ते अडीच चमचे होते तुमच्या. तर इथे मी एक टेबलस्पून शेंगदाणे घेतले आहे, दोन टेबलस्पून सुकं खोबरं आहे जे मी किसून घेतलं ना, नंतर एक टेबलस्पून पांढरे तीळ आहे, नंतर एक टेबलस्पून डाळवा घेतलेला आहे, एक टेबलस्पून धने आहे आणि अर्धा टेबलस्पून जिरे आहे. नंतर हे सहा ते सात लाल मिरची आहे ज्या साधारण तिखट आहे. त्यानंतर ही चिंच आहे, तर अर्धा टेबलस्पून मी चिंच घेऊन घेतलेली. एक छान मस्त फ्लेवर आणि स्वाद येतो त्याचा. आणि जो आपल्या कढीपत्त्याचा जो कडवटपणा आहे ना तो याच्यामुळे येत नाही. या चिंचेमधले चिंचोके असेल किंवा त्याच्या ज्या बिया असतात त्या काढून टाकायच्या. आणि एक टेबलस्पून गूळ घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी एक टीस्पून मीठ घेतलेलं आहे, तुम्ही चवीनुसार घ्या. आणि मीठ थोडंसं तयार झाल्यानंतरही आपण टेस्ट करून त्याच्यामध्ये टाकू शकतो. सुरुवातीलाच एकदम जास्त मीठ घालून नाही घ्यायचं. आणि हाफ टीस्पून हळद घेऊन घेतली. चला आता आपण पुढची प्रोसिजर करूया. आपल्याला हे साहित्य भाजून घ्यायचं आहे, तर त्यासाठी गॅस ऑन करून देऊ. तर हे तुम्ही कढईमध्ये किंवा तवा पॅनमध्ये भाजू शकता, पण जाड बुडाचं जे आहे ना त्याच्यामध्ये भाजून घ्यायचं. इथे मी गॅसची फ्लेम एकदम स्लो करून घेतली आहे. आणि सगळ्यात आधी आपण कढीपत्ता भाजून घेऊ. कढीपत्ता, कोथिंबीर आणि पुदिन्याचे पानं जर सुकवून घेतले ना तर इथे भाजण्याचा वेळ जो आहे तो तुमचा सेव्ह होतो, लवकर ते भाजले जाते. आणि हे अगदी मंद आचेवरती भाजून घ्यायचं. आपल्याला याला जळू नाही द्यायचं आहे, पण छान असं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. किंवा तुम्ही अशा पद्धतीने हाताने पण हे खालीवर करू शकता. हाताने अगदी सोपं जातं, कारण पानं आहे ना तर बाहेर पडायची शक्यता असते, म्हणून हाताने चांगलं होतंय. तर मध्ये मध्ये आपण असं याला फिरवत राहू. तुम्ही या पानामधलं पाणी सुकवून घेण्याचं काम मायक्रोवेव्हमध्ये पण करू शकता. तुम्ही बघू शकता असा मस्त आवाज येतोय की नाही आता याच्यामधून. असं मध्ये मध्ये ना चेक करून बघायचं. म्हणजे हे पान तर बघा पटकन असं चुरलं गेलं, पण काही काही पानं जे आहे ते अजून व्हायचे आहे. बघा हे पान अजून व्हायचं आहे असं कुरकुरीत, तर त्याच्यामुळे परत आपण याला थोडा वेळ होऊ देऊ. आपण आता परत एकदा चेक करू. म्हणजे जी ब्राऊन झालेली पानं होती ना तर ते तर एकदम कुरकुरीत झालेली आहे, पण थोडंसं हिरवं पान बघूया. बघा हे पान हिरवं आहे, हे बघा, हिरवं पान आता एकदम त्याचा चुरा होतोय, म्हणजे इथे आपले हे परफेक्ट भाजल्या गेलेले आहे. इथे आता गॅस जो आहे तो बंद करून द्यायचा. ही भाजून घेतलेली पानं ना एखाद्या कापडामध्ये काढून घ्यायची, कारण काय होतं त्याला परत मॉइश्चर यायला नको गरम असल्यामुळे, किंवा अशा पद्धतीची जर टोपली असेल ना झाडापासून तयार केलेली त्याच्यामध्ये टाकून घ्या, म्हणजे त्याच्यामधली वाफ जी आहे ती निघून जाते. इतर साहित्य भाजून घेऊ. तर सुरुवातीला शेंगदाण्याला आपण थोडंसं भाजून घेऊ, कारण शेंगदाणे भाजायला जे आहे ते वेळ लागते. बघा, शेंगदाण्याचा हलकासा रंग चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. आता आपण इतर साहित्य टाकून घेऊ. धने, खोबरा किस, तीळ, डाळवा, जिरे आणि लाल मिरच्या. आता आपण या सगळ्यांना छान खमंग भाजून घेऊ, पण जळू नाही द्यायचं आहे आपल्याला. हलकासा रंग चेंज होईपर्यंत आपण भाजून घेऊ, खूप जास्त पण याला भाजायचं नाही. आता इथे अगदी जळून बघितलं ना तर तीळ आपले मस्त फुललेले आहे आणि असं तडतड थोडा आवाज पण यायला लागलेला आहे. तर या स्टेजला आता गॅस जो आहे तो बंद करून द्यायचा इथे आणि थोडा वेळ आपण याला आता असंच परतवू. मध्ये मी मीठ पण घालून घेते, पण गॅस बंद केल्यानंतर मीठ घातलेलं आहे, म्हणजे आपली कढई गरमच आहे तर मीठ सुद्धा आपलं त्याच्यामध्ये गरम होऊन जाईल. चिंच पण त्याच्यामध्ये टाकून घेते. आता ही हळद पण घालून घेऊ आपण त्याच्यामध्ये. आणि आता हे थंड व्हायसाठी आपण एखाद्या प्लेटमध्ये काढून घेऊ. गूळ पण टाकून देते मी याच्यामध्ये. आता टेम्परेचर जे आहे ते त्याचं डाऊन झालेलं आहे, त्याच्यामुळे नंतर गूळ घालून घ्यायचा. आता ही कढीपत्त्याची पानं जे आहे ते थंड झालेली आहे. तुम्ही बघू शकता कसा आवाज येतो आहे, असा आवाज यायला पाहिजे, म्हणजे व्यवस्थित आपली ही भाजल्या गेलेली आहे, कुरकुरीत अगदी. आता हे मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेऊ. मिक्सरचं पॉट जे आहे ते चांगलं कोरडं करून घ्यायचं. छान खमंग सुगंध येतोय. हे मसाले पण थंड झालेले आहे आणि हे पण आपण सगळे याच्यामध्ये टाकून घेऊ. तुम्ही इथे ना तुमच्याकडे लाल मिरच्या नसेल ना तर मिरची पावडर पण घेऊ शकता लाल, किंवा तुम्हाला जर गूळ आणि चिंच पाहिजे नसेल तर ते पण अवॉइड करू शकता, पण त्याच्यामुळे खूप सुंदर टेस्ट येते याला. त्याच्यामध्ये डाळवा घातला ना तर डाळवा घालण्याचं एक ॲडव्हान्टेज काय आहे तर ही चटणी तुम्ही दोन्ही पद्धतीने खाऊ शकता, म्हणजे ड्राय पण खाऊ शकता आणि थोडीशी भिजवूनही खाऊ शकता. म्हणजे भिजवून खाल्ल्यामुळे काय होतं ना त्याला एक थिकनेस येते. इथे आपली चटणी मिक्सरला फिरवून झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता सगळे जिन्नस जे आहे ते मस्त एकजीव झालेले आहे आणि चटणीचा रंग बघा, म्हणजे आपल्याला पानं अशी थोडीशी ब्राउनिश दिसत होती ना, पण चटणीला रंग जे आहे ते मस्त आलेला आहे, एकदम मेहंदी कलर आलेला आहे चटणीला. या सुगंध तर खूप छान येतो. आणि या स्टेजला काय करायचं ना, थोडीशी चटणी जी आहे ती चाखून बघायची, म्हणजे आपल्याला मिठाचं प्रमाण कळतं. सुपर झाली आहे, सगळे मसाले इतके परफेक्ट आहे, मिठाची सुद्धा गरज नाही. ही चटणी आपण या बाउलमध्ये काढून घेऊ, म्हणजे काय होतं ती थंडी होऊन जाते लवकर, म्हणजे आपल्याला भरून ठेवायला बरी राहते.
याची कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या आवडीने करू शकता, थोडीशी पातळ किंवा घट्टसर अशी. आणि रंग बघा चटणीचा, किती सुपर रंग आलेला आहे चटणी. चटणीचं वैशिष्ट्य काय आहे ना, रेडी टू मेक, म्हणजे तुम्हाला कोरडी खायची असेल तर कोरडी खा आणि ओली खायची असेल तर पटकन बाउलमध्ये घ्यायचं आणि पाहिजे तेवढं तुम्हाला पाणी त्याच्यामध्ये टाकू शकता. चटणी अशी गार झाली तर एखाद्या डब्यामध्ये मग भरून ठेवून द्यायची आणि त्याला छान असं झाकण लावून द्यायचं, म्हणजे बरेच दिवस ती चांगली राहते आणि त्याला काही होत नाही. सो तुम्ही ही कढीपत्त्याची चटणी एकदा नक्की ट्राय करा, खूपच रुचकर अशी तयार होते आणि आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.